ते जे म्हातारा उभा राहिला होता अंकुशराव टोपे बहात्तरला, त्यापासून त्यांच्या मागे आम्ही पाठीशी. आज करू उद्या करू करता करता म्हणला आमचा म्हातारा म्हातारा होऊन मिळाला आमचे वडील, आणि आम्ही म्हातारा व्हायला आलो होता तरी जागा नावावर नाही.
विकासाच्या नावाखाली हे आठ लाख रुपये कुठे गेले ते अजून सामान्य जनतेलाही कळाना. जे आवाज दाबायचं काम इथले आमदार साहेब करत आहेत.
तुम्ही म्हणतात विकास आहे, विकास आहे तर दाखवा ना कोणी, मग हे पहा ना आता.
शाहू फुले आंबेडकर नावाने आमच्या दलित समाजाचा इतका वापर करून घेतला की जिथं दलित समाजाची खरोखर गरज पडेल त्यावेळेस पवार साहेबाला दलित समाज आठवत नाही आणि भैया साहेबाला बी दलित समाज आठवत नाही.
तरी पण मी सहन करेन, माझा गावातला वाघ आहे, गावातला माणूस आहे, आपल्याला गावात पाहिजे, जिल्ह्याला पाहिजे, तालुक्याला पाहिजे, म्हणून त्यांच्यासाठी आम्ही लय मरमर केली, मी अतिशय मरमर केली, पण त्यांना जाणीवच नाही झालं. आता
क्षुल्लक कारणाच्या भांडणावरून आमच्यावर बहिष्कार पडला होता. त्यावेळेस भैया साहेबांनी आमची दहा दिवस दखल नाही घेतली. आमचे लहान लहान मुलं दुकानावर गेले, दुकानावर काढून दिले.
परिवर्तन होणारच आहे साहेब.
मटण, मासे, दारू याच्यावर आम्ही मतदान करणारा समाज आता राहिलेला नाही. दारूच्या आहारी जाऊन आम्ही मतदान करणारी पिढी आमची नाही.
बाबू सावळा जाधव, पाथरवाल बुद्रुक. सदुसष्ट वर्षे झाले आम्हाला जागा नावावर नाही. जागा नावावर नसल्यामुळं आलेले ख घरकुल माझ्या नावावर आलेले वापस गेले. नावावर जागा नसल्यामुळं आठचा उतारा नाही, सात बारा नाही. कशामुळं घडलं ते त्यांचे त्यांना माहिती आहे. आता त्यांच्या मागं आम्ही ते जे म्हातारा उभा राहिला होता अंकुशराव टोपे बहात्तरला, हां, त्यापासून त्यांच्या मागं आम्ही पाठीशी. आज करू उद्या करू करता करता म्हणला आमचा म्हातारा म्हातारा होऊन मिळाला आमचे वडील, आणि आम्ही म्हातारा व्हायला आलो आता तरी जागा नावावर नाही. एवढं त्यांना मतदानच्या टायमाला येणं जाणं खर्च, चहा पाणी, जेवणं खावणं एवढं केले त्यांना. घरं नाही दिले, घरकुल नाही, जागा नावावर नाही. आम्हाला असं इस्कीम म्हणून रुपयाचं नाही, हे चोरीला जाणं, दोन रुपये उरलेले हे घरं बांधले, कोणी बांधले कोणी बांधले नाही. आता आमचं आपिसके आमच्या हातात काय, आपिसके काय मांडावं, हे मांडून सुद्धा आमचे निर्णय कोणी घेईना. नवीन माणूस म्हणजे आम्ही हेरूनच आहे. आम्ही आमचे गाडगे साहेब आहेत, या वर्षी काय होईल ते होईल, या वर्षी मतदान गाडगे साहेबाकडे.
नमस्कार, माझं नाव सतीश परमेश्वर आपार, राहणार पाथरवाला बुद्रुक. पंचवीस वर्षे राहिलेले आमदार साहेब यांचं हा विकास इथं दोन हजार चार पासून इथल्या गावातील तरुणांना इथं ग्राउंड करतो म्हणून शब्द दिलेला आहे. आजही बघायचं कुठं ग्राउंड झालंय का?
जिथे होता तेव्हा जत्रा भरायची, पण आता
इथं व्यायामशाळा आहे, व्यायामशाळेत कुठलंही साहित्य व्यवस्थित नाही, कुलूप नाही. विकासाच्या नावाखाली हे आठ लाख रुपये कुठे गेले ते अजून सामान्य जनतेलाही कळाना आणि सामान्य जनतेला जे आवाज दाबायचं काम इथले आमदार साहेब करत आहेत. तर या गार्डनमध्ये आम्हाला खुर्च्या पाहिजे होत्या बसायला, लहान मुलाची खेळणी पाहिजे होती, चांगले झाडं पाहिजे होते, इथं गेट पाहिजे होतं चांगलं. कुठलीही सुविधा दिसत असेल तर बघा तुम्हाला कुठं दिसते का. हे आठ लाख रुपये दीड वर्ष झालं त्यांनी हे केलेलं आहे, पूर्ण तार कंपाऊंड केलेलं आहे. आता साधारणतः तार कंपाऊंडला माझ्या हिशोबाने पंचवीस हजार रुपये खर्च आला असेल.
बबन लक्ष्मणराव काटकर, पाथरावला बुद्रुक, माजी सरपंच. विकास म्हणलं तर झिरो आहे साहेब. मंत्र्याच्या मानाने विकास काहीच नाही. इथं ऊसाचं राजकारण केलं जातं. आता माझाच ऊस मागं मी समृद्धी कार घाटगे साहेबाच्या कारखान्याला दिला. हे राजकारण ते इथेही आम्हाला आड येते बाकी. आणि घाटगे साहेबाचा असा विकास आहे की पांदन रस्ते जिथं गाडी ट्रक जात नव्हती, ट्रॅक्टर जात नव्हते, तिथपर्यंत रस्ते केलेत घाटगे साहेबांनी. घाटगे साहेबाचा भरपूर या घनसावंगी तालुक्यात भरपूर विकास आहे. राजेश टोपेचं म्हणजे निव्वळ राजकारण ऊसामुळे चाललं. आमचेच ऊस काही काही ऊस नेले नाही त्यांनी. आम्ही याला ऊस दिले समृद्धी कारखान्याला. मग इतक्या जवळ पाच किलोमीटर कारखाना असून काय उपयोगाचा आमच्या? त्याच्यामुळे आम्ही घाट गावचा जरी असला तर काही विषय नाही, आम्ही घाटगे साहेबाला सपोर्ट करणार आहे. पूर्ण आमचं जवळजवळ पन्नास टक्क्याच्या पुढं गाव आहे म्हणलं तर काय हरकत नाही. लोक नाराज, लोकांचे हाल व्हायला लागले, काय करणार आहेत त्याला. आणि घाटगे साहेबाचा विकास आहे. घाटगे साहेबाकडे काही आडी अडचण जरी असली, काही असली, कारखाना आहे त्यांच्याकडे, एखाद्याच्या मुलीचं लग्न असलं साखर देतात ते, वाटल्यास काही तुमचा ऊस असला तुम्हाला ऊसाला अनुवाद देतात. आणि मग लोक त्यांच्या मागे नाही राहणार तर कोणाच्या मागे राहणार? मग इतका जवळ कारखाना असून काय उपयोग आहे आम्हाला अशा गोष्टी आहेत ना. त्याच्यामुळे आम्ही घाटगे साहेबाशिवाय आम्ही कोणाकडे जाणारच नाही. घाटगे साहेबालाच आम्ही विजय करणार आहे. परिवर्तन होणारच आहे साहेब. हे आतापर्यंत समजा एक सत्य आपला घाटगे साहेबाचा कारखाना नव्हता, आता काही अडचण नाही राहिली लोकाला. इकडे जरी नाही नेला तर सतीश घाटगे साहेब नेते ऊस नाही आमचा, काय अडचण नाही पडत. गोरगरिबात तिथं राजकारण काहीच नाही, तिथं असं काही नाही की याचा माणूस आणि त्याचा माणूस, तसं काहीच नाही. घाटगे साहेब कारखान्याला प्रत्येक आमच्या गावातून ऊस गेलेली, काहीच अडचण नाही. त्याच्यामुळे घाटगे साहेबाच्या मागे भरपूर समाज आहे आमचा. आता त्यांची त्यांना माहिती काय आहे ते, काय कशामुळे नाही नेले. आता आम्ही काय मग आम्हाला कोणीतरी नेता पाहिजे का नाही? आम्हाला ऊसाकरता कोणाचा, मग आम्ही घाटगे साहेब निवडले. घाटगे साहेबाला आम्ही म्हणलं तुम्ही नाही पक्षाचं तिकीट भेटलं तर अपक्ष भरा, सारा घनसावंगी तालुका म्हणला, प्रत्येक गावातून त्यांचे चाहते, कारण त्यांचा विकास आहे तसा. आमच्या गावाकरता पांदन रस्ते केले, भरपूर काही सुविधा दिल्यात त्यांनी, असं काहीच नाही ना. प्रत्येकाचं ज्याची आडी अडचण असली, कोणाला समजा कोणाच्या मुलीचं लग्न असलं त्याला साखर पाहिजे असली, साखर दिली. अशी अडचणीचं काही नाही. ज्याला ऊस आहे त्याला जर लग्नाकरता पैसे लागत असले तर कारखान्यामार्फत अनुवाद दिले त्यांनी लोकाला, हा उसार काटून दिले लोकांनी. इतकेपर्यंत लोकांचे कामं झाले, काही अडचण नाही ना. इथं जर म्हणलं काही घ्यायचं म्हणलं तर अनुवाद तर नाहीत, पण मग दोन जामीनदार आणि तीन लागत आहेत, त्याच्यामुळे गोरगरिबाला कुठं शक्य होतं ते. तसं घाटगे साहेबाकडे तसं काहीच काहीच नाही कुठलं. तुमचा ऊस असला, नोंद असली कारखान्याकडं, तुमच्या मुलीचं लग्न आहे आणि तर जा घेऊन आडवास घेऊन जा, कारखाना ऊस गेला तर फेडून घेते, काही व्याज नाही, काही नाही, काही नाही, काही नाही कुठला विषय. जे त्यांचे बाकी आमच्या गावातल्या इतर समजा कोण्या माणसाला कुठलं काम दिलं असं सांगावं त्यांनी, त्यांच्याच माणसाला काम आहे. गुत्तेदारी रोडचे म्हणा, कुठले घाटाचे म्हणा, कुठले बी काम त्यांना तुम्ही दाखवा मला दुसरा कोणता बी एखादा माणूस समजा दुसऱ्या गावातून याला बाबा आमच्या गावात मस्त लोक येत नाही एकशे बडकरी, कोणाला काम दिलं म्हणून सांगावं त्यांनी, कुठलंच काम कोणाला, त्यांचेच काम आहेत सारी त्यांची. इथं आमच्या चार पाच किलोमीटरवर कारखाना असून इथं आम्हाला अडचणी येतात, मग ते ती अडचणी सोडतेत ना ते आमची. इथं आमच्या समोर ट्रॅक्टरने ते गाडीवाल्यानं ऊस बाहेर काढ लागत होता, तिथं आता रस्ते केल्यामुळे तिथं ट्रॅक्टर जायला लागलं, ट्रका जायला लागल्या, काय अडचण नाही. नाही तर लोकांचे किती हाल होते. गाडी गाडी सेंटर म्हणल्यावर पुन्हा गाडीत भरा, पुन्हा रोडला नेऊन टाका. अहो आमची तर तुम्हाला सांगतो मी, एक तर एवढं मोठं गाव आहे, म्हणजे सात आठ हजार लोकसंख्याचं, इथं मशानभूमी फक्त एकच आहे. कित्येक बार नारळ फोडले, अजून ती मशानभूमीचे काहीच नाही, अजून कुठे एकच झालेली तेवढी. घाटं बांधले गेले, त्या घाटाची तुम्ही पहा, तुम्ही घाटं पुरे ते गंगेच्या पाण्याने वाहून गेले ते, इतकी दुर्दशा आहे आमची. तर त्या मानाने, त्यांच्या मानाने, मंत्र्याच्या मानाने इथे विकास तेवढा नाही. तुम्हाला पाहायचं आलं तुम्ही आता या हे हागणदारी मुक्त म्हणता तुम्ही, ही पहा सारी. हा त्या ह्या रोडनी सारं इथून तिथून तुम्हाला तो सकाळी जर पाहिले ना, हा सकाळी जर पाहिले तर इथून तिथून सारे संडास, शाळेत मुलं जाते तिकडं. हा हे हे पहा तुम्ही, हे इकडे, हे इकडे ह्या जिल्हा परिषद शाळा आहे साहेब. आणि हे पहा, हे खाल्लं, हे पहा, ह्या जिल्हा परिषद शाळा आहे ती, ही शाळा आहे. हा चला तिकडे, हे हे रोडनी पहा आता ही काय घाण आहे आणि कशी हागणदारी मुक्त, कुठं काय काय झालेलं आहे पहा. हा आता मीच सकाळी रोड दिली म्हणजे सकाळी गोदावरीला आंघोळीला जातो, इथं तोंडाला असं धरून जावं लागतं. हा काहीच विषय नाही, असं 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 नाक दाबून जावं लागतं. हे पायी घाणी ही. आणि मुलं कसे, मुलं ह्याच रोडनी जातात, ह्या रोडनी आणि जिल्हा परिषद शाळा आहे, ह्या रोडनी इथून तिथून मुलं जातात, काय अर्थ नाही. हे गोदावरीला रस्ता जातो, हे पहा. हा निव्वळ नाकाला असं हे करून जा चालावं लागतं, बाकी काहीच नाही. इत इथपर्यंत वास येतो नाही. आणि मग मुलं बारीक बारीक मुलं जाते शाळेत, मग हे कोणी करायचं आणि काय विकायचं सांगा तुम्ही मला. तुम्हाला दिसतंय ते सारं. हे हे पहा तुम्ही आता, ह्या वीस जिल्हा परिषद शाळा आहे. हे सारे पूर्ण मुलं, लहान लहान मुलं ते सारे इथून इथूनच जातात. ही इथून इथून गोदावरीला जातो रस्ता. हे असे असे असाच कामही होत त्यांची. इथपर्यंत घाण आहे आम्हाला, काय सांगा तुम्हाला. तुम्ही म्हणतात विकास आहे, विकास आहे तर दाखवा ना कोणी, मग हे पहा ना आता, हे दिसतं ना, दलदल दिसतं नाही. एक तर पाण्याचं आमचं नाही, आमची तर खारं पाणी लागतं, तर आमच्या गुंडेवरून पा पिण्याच्या पाण्याकरता समजा हे ती बी कधी कधी एक जणाचा ऊस जळाला तर आता आठ आठ दहा दिवस पाणीच नव्हतं दिपाळीच्या पिरियड नंतर, आता कधीतरी पाणी आले, इथपर्यंत म्हणजे हाल आहे. त्याच्यामुळं आम्ही नाविलाजाने कंटाळून आम्ही आपलं घाटगे साहेबालाच आम्ही हे केलं, काही विषय नाही. आम्हाला गॅरंटी घाटगे साहेबाची, ते नसताना त्यांनी काही भलते विकास केलेत आणि इथून निवडून आले तर ते भरपूर करणारच. त्याच्यामुळे ह्यावेळेस परिवर्तन शंभर टक्के होणार होणार आहे. हे पहा आता साहेब, हे का रोड आहे का हे? आता कसे मुलं जर जायचे म्हणलं तर कसं जाणार आहे सांगा. एखादा लेकरू पडलं बिडलं बारा भानगडी किती हे, लहान लहान लेकर आहेत, पहिलीपासून शाळा आहे जिल्हा परिषदची.
ते तिरमुख पठाडे म्हणून नावाचं पठाडे म्हणून त्याची मालकीण वारली होती वारली होती त्यांना भेटायला आले.
घाटगे साहेब म्हणून. घाटगे साहेब आले म्हणून मला असं कल्पना आलं की घाटगे साहेब हाही कोण, त्याचा चेहरासुद्धा पाहिलेला नव्हते. म्हणजे अचानक मी गेलो भेटून तरी यावं म्हणून. तर घाटगे साहेब परत असे जुमजुम जरा पाऊस चालूच होती, त्या पावसात पण छत्री घेऊन ते बसले होते. ते जे मुली आले होते दोन कोल्याला दिलेले, ते मुली विचारल्या असं असं आमच्या आईला बेमारी होती, त्याच्या कारण आमचे वाय वारले. मग मी बैठ गेलो, घाटगे साहेबांना नमस्कार केला. म्हणलं तुमचं एवढं गावातला माणूस मोठा आहे, तुम्हाला काय सहकार्य केलं का? म्हणलं काय नाही, रुपयाचं काम आहे. फक्त घाटगे साहेबांनी म्हणलेले होते की माझ्या जरी इच्छात बसले तुम्ही ते तुम्हाला जागा नावावर करूनच दाखवी, एवढे शब्द देऊन गेलेले. त्या शब्दावरून आम्ही घाटगे साहेबाला शंभर टक्क्याने मतदान करणार म्हणजे मतदान करणार. जेवढं जबान दिलेले घाटगे साहेबांनी, हे जरी निश्चित घाटगे साहेबाच्या तोंडातून झालेल्या गोष्टी मान्यवर केलं वडरवाड्याला, तर वडरवाड्याला लय सहकार देतील घाटगे साहेबाला. हा लय मोठे उपकार होतील. आता कोणाला कोण भ्यासारखे माणसं नाही राहिले, सगळ्यांना माहिती पडली. भ्यायचं काय विषय, आपण थोडे ते माणसं जे आपण माणसं जे आपलं माझं इच्छा कशी होती पहिल्यापासून वडिलाची आणि माझी, ही गावातला माणूस आहे, गावातला वाघ आहे, हे राहू आपल्यात, हे गावात राहावं, जिल्ह्याला तालुक्याला आपला हक्क राहावा म्हणून आम्ही त्यांच्या मागं मागं चाललेच आहे. आतापर्यंत काहीच नाही केलं त्यांना.
हे पहा, आमच्या आमदार साहेबांनी आजपर्यंत शाहू फुले आंबेडकर नावाने आमच्या दलित समाजाचा इतका वापर करून घेतला की जिथं दलित समाजाची खरोखर गरज पडेल त्यावेळेस पवार साहेबाला दलित समाज आठवत नाही आणि भैयासाहेबाला बी दलित समाज आठवत नाही. दलित समाजातील अनेक कुटुंबांना घरकुलाविना व-, वंचितच हे लोक, आणि हे अशा लोकाला घरकुल देतात की जे त्यांच्या पुढं पुढं करतात त्या लोकाला घरकुल देतात. अनेक वड्र समाज हो, आमचा दलित समाज, मातंग समाज हो, आमचा बौद्ध समाज हो, इथल्या लोकाला घरकुल सुद्धा वाटप केलेलं नाही. ह्या लोकांच्या जे पोरं सुशिक्षित आहेत या लोकाला रोजगार सुद्धा भैयासाहेबांनी दिलेला नाही. यांनी फक्त एका समाजापुरता विचार करून भैयासाहेबाचं कामगिरी आहे. ॲक्च्युली भैयासाहेबाचा तेच तत्व आहे की फूट पाडून आमच्यावर बहिष्कार टाकला होता साहेब दोन वर्षापूर्वी. आमच्यावर बहिष्कार पडला होता क्षुल्लक कारणाच्या भांडणावरून आमच्यावर बहिष्कार पडला होता. त्यावेळेस भैयासाहेबांनी आमची दहा दिवस दखल नाही घेतली. आमचे लहान लहान मुलं दुकानावर गेले, दुकानावर काढून दिले. याच्यावर भैयासाहेबाच्या एका फोनवर तुमच्या दुकानदाराचे सगळे स्ट्राईक झाले असते, पण आमचं कोणतं काम केलेलं नाही. दलित समाजाचा वापर भैयासाहेब मतापुरताच घेतात, याच्यापेक्षा जास्त दलित समाजाने बोलूच नाही. गावागावातील दलित समाजाला नुसतं फक्त मतदानाच्या वर्षापुरताच शाहू फुले आंबेडकर अण्णाभाऊ साठे आठवतं त्यांना. नाही तर या समाजाचं पूर्ण राख रांगोळी झाली साहेब. ऊस तोड्या करतेत, कोणी इटभट्ट्या करते, याच्या जीवन जीवन जगतो तर आम्ही सर्वसामान्य लोक. आमचं भैयासाहेबामुळे आमचं काही चांगलं झालेलं नाही आणि आमच्यात कोणतीही सुधारणा झालेली नाही. ते पंधरा वर्षे मंत्री जरी असले तर त्यांच्यापासून आमचा काहीच हे झालं नाही, फायदा झाला नाही. आता आमचा दलित बांधवाला विचार आहे की फक्त पाथरवाल्यातील लोकांवर होणारा अन्याय पाहून तुम्ही मतदान करा. तुम्ही बाबासाहेबाच्या शिकवणीतले लोक, गाडगे पाटलांनी बाबासाहेबाच्या शिकवणीसाठी गाडगे पाटलांनी समाजासाठी बरीच मदत केली, तशी भैयासाहेबांनी काही मदत केली नाही आम्हाला. मटण, मासे, दारू याच्यावर आम्ही मतदान करणारा समाज आता राहिलेला नाही. आम्ही सुशिक्षित आहोत, आम्ही सर्व मुलं शिकलेले आहेत, त्याच्यामुळं आम्हाला याच्यात दारूच्या आहारी जाऊन आम्ही मतदान करणारी पिढी आमची नाही.
बऱ्याच दिवसाचे मला माहिती आहे. मी यांच्यासाठी मतदान गोळा करायला साहेब मुंबई तीन तीन दिवस पोरं गोळा करायला राहायचं, फूट पायरीवर झोपलं मी, मच्छर खाल्ले मला, तरी पण मी सहन करीन. माझा गावातला वाघ आहे, गावातला माणूस आहे, आपल्याला गावात पाहिजे, जिल्ह्याला पाहिजे, तालुक्याला पाहिजे, म्हणून त्यांच्यासाठी आम्ही लय मरमर केली, मी अतिशय मरमर केली मी हा वॉटर वाड्या. पण त्यांना जाणीवच नाही झालं. आता आपण पडलं गरीब, ते मोठे माणसं, कुठे त्यांच्या नादाला लागावं आपण. किती दहा वेळा पाया पडले तरी बी तेच आहे, हाय ते तेच आहे ते.